लोणावळ्यात महाविकास आघाडीकडून आज सोमवारी दोन सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील शिंदे भाजपा व राष्ट्रवादी या महायुती सरकारवर स्मारकात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. सिंधुदुर्ग येथील मालवण समुद्र किनाऱ्यावरील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याची घटना नुकतीच घडली होती. या घटनेला राज्यातील सरकार व त्यांचा भ्रष्टाचार जबाबदार असल्याचा आरोप करत यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त करत राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे फोटो असलेल्या बॅनरला जोडे मारले. या आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव निखिल कवीश्वर, शिवसेना मावळ तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मावळ तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, माजी जिल्हा प्रमुख मच्छिंद्र खराडे, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस I Sevadal Babubhai Shaikh, Rashtrawadi प्रदेश सदस्य बाळासाहेब पायगुडे, लोणावळा शहर प्रमुख बाळासाहेब फाटक, काँग्रेस शहराध्यक्ष प्रमोद गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष शहराध्यक्ष नासिर पप्पूभाई शेख, माजी नगराध्यक्षा श्रीमती उषाताई चौधरी, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा श्वेता वर्तक यांच्यासह मारुती खोले, नारायण आंबेकर, वसंत भांगरे, राजू बोराटी, एकनाथ जांभूळकर, फिरोज शेख, जयवंत दळवी, शिवदास पिल्ले, बाळासाहेब शिर्के, माणिक मराठे, जितेंद्र कल्याणजी, भगवान देशमुख, नागेश दाभाडे, नरेश काळवीट, रामभाऊ थरकुडे, रविशेठ चलोजा, हाजी अब्बास खान, शंकर नाणेकर, रतन मराठे, रवींद्र टाकळकर, संजय शिंदे, जितेंद्र ठोंबरे, संजय जाधव, अशोक बोंद्रे, रमेश दळवी, सचिन सोनवणे, दत्ता गोसावी, अमेय परदेशी, सुधीर कदम, सलीम मनियार, कौशल बनसोडे, सूर्यकांत औरंगे, मंगेश बालगुडे, अनिल गवळी, अनंत काळे आदी सर्व महाविकास आघाडीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडींसाठी एम पी एन मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.